नमस्कार, मी तन्मय टिल्लू. दुपारचे 4 वाजतात आणि आपण पाहता 4च्या बातम्या. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी येते बीडमधनं. बीड प्रकरणामुळे महायुतीमध्ये तणाव वाढतोय असं वक्तव्य शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी साम टीव्हीशी बोलताना केलंय. मंत्री धनंजय मुंडेंबाबत अजित पवारांनी ठरवावं तर आमदार सुरेश धस यांच्याबाबत मुख्यमंत्री फडणवीसांनी ठरवावं असंही शिरसाट म्हणाले.
आता जी काही तेढ निर्माण झाली, ते तेढ निर्माणला ते त्याच्यामुळे थोडंसं वेगळी दिशा मिळेल आणि जो ज्याने खून केला आहे किंवा जो आरोपी आहे त्याच्याकडे लक्ष फोकस होईल. राजकीय स्टेटमेंट त्या सरपंचांचे नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या या जिल्ह्यामध्ये शांतता पाहिजे आणि कुणावरही हल्ले होऊ नयेत, यासाठी त्यांनी घेतलेलं हा पहिलं पाऊल जे आहे त्याचं स्वागत आम्ही सर्वजण करतो.
दरम्यान सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर येते आहे. वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर सीआयडीचा तपास अधिकारी बदललाय. आता या प्रकरणाचा तपास अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील करणार आहे. याआधी सीआयडीचे उपअधीक्षक अनिल गुजर तपास करत होते. सरपंच हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह 9 जणांवर मकोका लावलाय. यात सीआयडीनं सुदर्शन घुले याला गँगचा लीडर दाखवलाय, तर वाल्मिक कराड गँगचा सदस्य आहे. तपास अधिकारी आता बदलण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. सीआयडीचा तपास अधिकारी बदलण्यात आलाय. सीआयडीचा तपास अधिकारी बदलल्यानंतर आता कराडवर मकोका लागतात. सीआयडीमध्ये देखील बदल होताना पाहायला मिळतात, त्यामुळे घडामोडींना वेग येतोय. बातमी saif ali khan संदर्भातली. सैफ अलीवरती झालेल्या हल्ल्या प्रकरणी आता एक मोठी बातमी समोर येते. हल्ल्या प्रकरणात शाहिद नावाच्या एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. त्याची कसून चौकशी सुरू आहे. शाहिदवर यापूर्वीच 4 घरफोडीचे गुन्हे दाखल करण्यात आलेत, त्यामुळे सैफवरील हल्ल्या प्रकरणी त्याच्यावरील संशय बळावलाय. पोलिसांनी शाहिदला काय प्रश्न विचारलेत पाहूयात. तू कोण आहेस? तू काय करतोस? तू कुठे राहतोस? तुझं शिक्षण किती झालं? तुला इंग्रजी येतं का? सैफ अली खानवर हल्ला झाला तेव्हा तू कुठे होतास? दरम्यान सैफ हल्ला प्रकरणी आरोपीच्या अटकेचं मुंबई पोलिसांनी खंडन केलंय. सैफ हल्ला प्रकरणी कुणालाही अटक करण्यात आलेली नाही असं स्पष्टीकरण मुंबई पोलिसांनी दिलंय. संशयिताला ताब्यात घेऊन चौकशी सुरू असल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलंय. आरोपीच्या अटकेचं मुंबई पोलिसांकडून खंडन करण्यात आलंय. संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय, मात्र कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. चौकशी सुरू आहे, तपास सुरू आहे असंच पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
अभिनेता सैफ अली खानच्या पाठीतून काढलेल्या चाकूच्या तुकड्याचा फोटो आता समोर आलाय. या चाकूचा फोटो साम टीव्हीच्या हाती लागलाय. सैफ अली खानवर चाकूनं हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यानंतर चाकूचा तुकडा सैफच्या पाठीत अडकला होता. सैफवर शस्त्रक्रिया करून 2.5 इंचाचा चाकूचा तुकडा बाहेर काढण्यात आला. याच चाकूच्या तुकड्याचा फोटो आता साम टीव्हीच्या हाती लागलाय. पुढची बातमी, हल्लेखोर अभिनेता सैफ अली खानच्या घरातून बाहेर पडतानाचं सीसीटीव्ही फुटेज कालच समोर आलं होतं. मात्र हा हल्लेखोर घरात घुसला कसा असा प्रश्न सर्वांनाच पडला. मात्र याचंही सीसीटीव्ही फुटेज साम टीव्हीच्या हाती लागलाय. यात हा हल्लेखोर इमारतीच्या पायऱ्या चढताना पाहायला मिळतोय. रात्री 1:37 हे सीसीटीव्ही फुटेज आहे. या व्हिडिओमध्ये आरोपी तोंड बांधून दबक्या पावलांनी इमारतीच्या पायऱ्यांवर वरती येताना दिसतोय. हल्लेखोर काळा रंगाचा टी शर्ट आणि पॅन्ट आणि बॅग घेऊन लपत छपत पायऱ्या चढताना दिसतोय. सैफवर हल्ला केल्यानंतर हा हल्लेखोर रात्री 2:33 याच पायऱ्यांवरून खाली उतरताना पाहायला मिळाला होता. अभिनेता सैफ अली खानच्या तब्येतीबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. डॉक्टरांनी पत्रकार परिषद घेत सैफच्या प्रकृती संदर्भातील माहिती दिली आहे. चोराच्या जीवघेण्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या सैफला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सैफ रक्तबंबाळ अवस्थेत स्वतः चालत रुग्णालयात पोहोचला. त्याच्या या हिमतीचं डॉक्टरांनी कौतुक केलंय. सैफच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याचं डॉक्टरांनी म्हटलं. कुठलाही धोका नाही. तसंच आयसीयूमधून सैफला बाहेर काढण्यात आलं. सैफला विश्रांतीची गरज असल्याचंही डॉक्टरांनी म्हटलंय.
बहुत बोल्डली बिहेव किए हैं. वो खुद इतना इंजुरीज के साथ, छोटे बच्चे के साथ अपना हॉस्पिटल में खुद वॉक इन आए हैं.
वो ऑटो में आए थे क्या?
वो, मतलब हमने तो अंदर उनको वॉक इन आते देखा. He did not even take the stretcher, he has come walked in the hospital.
त्यांची तब्येत एकदम छान आहे. त्यांना आज मी चालवलं, तर काही प्रॉब्लेम नाही चालण्यासाठी. फक्त पाठीमध्ये खोल जखम असल्यामुळे इन्फेक्शनचे चान्स असून पाणी तिथून पाठीतलं जे पाणी येत होतं ते रिपेअर केल्यामुळे त्यांना बेड रेस्ट सांगितलेली आहे. म्हणून आम्ही त्यांना ICUमधून आज स्पेशल रूममध्ये शिफ्ट करत आहोत. ते आउट ऑफ डेंजर आहेत पण आणि स्टेबल पण आहे and he is very happy and he is very good and recovery is very satisfactory.
सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीनं शाहरुख खानच्या घराचीही रेकी केल्याची धक्कादायक माहिती आता समोर येते. 2 दिवसांपूर्वी शाहरुख खानच्या घरातही एकानं घुसण्याचा प्रयत्न केला होता, अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. तर भिंतीवर चढूनही वर सुरक्षा जाळी असल्यानं बंगल्यात घुसखोरी करता आली नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
अपने बर्थडे दिन या कोई फिल्म रिलीज होता है ना तो यहाँ को नजर आते हैं। देखिएगा कितना आलीशान।
सारखा हुबेहूब दिसणाऱ्या हल्लेखोराकडून जे आहे ते अभिनेता शाहरुख खान याच्या वांद्रे पश्चिमेकडील जो बँडस्टँड परिसरामध्ये मन्नत बंगला आहे या मन्नत बंगल्याची देखील रेकी केल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्या हल्लेखोराकडून किंवा त्या रेकी करणाऱ्या तरुणाकडून जे आहे ते मन्नत बंगल्याच्या मागील जी गल्ली आहे त्या गल्लीतून शिडी लावून या ठिकाणी त्यांनी रेकी केल्याची माहिती समोर आली. ही माहिती समोर आल्यानंतर जे आहे मुंबई पोलिसांमध्ये देखील आता खळबळ माजली आणि यानंतर वांद्रे पोलीस सकाळी या ठिकाणी येऊन जे आहे ते बंगल्याची पाहणी देखील केली. या ठिकाणी असणारे CCTV footage असतील याची देखील पाहणी केली. या ठिकाणी असणारे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांची देखील विचारपूस केली होती. मात्र हल्लेखोर असेल किंवा जो संशयित रेकी करणारा तरुण आहे याने नेमकं saif ali khan असेल किंवा शाहरुख खान आहे यांना टार्गेट का केलं हे मात्र पुढील तपासामधून निष्पन्न होईल. कॅमेरा पर्सन नितीन खरात, मी Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.
Mumbai police आणि गुन्हे शाखेतील चढाओढीचा फटका सैफ अली खानवरील हल्ल्याच्या तपासाला बसलाय. मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेत तपासावरून क्रेडिट वॉर सुरू झाल्याची माहिती मिळतेय. बुधवारी मध्यरात्री सैफवर हल्ला झाला. आता तब्बल 1.5 दिवस उलटलाय तरी हल्लेखोराला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. वांद्रे पोलीस सगळी माहिती देत नसल्याचा दावा गुन्हे शाखेतील सूत्रांनी दिलाय. मध्यरात्री झालेल्या हल्ल्याची खबर गुन्हे शाखेला तब्बल 5 तासांनी दिली. गुन्ह्याशी निगडीत CCTV footage आणि DVR पोलिसांच्या ताब्यात आहे. क्राईम ब्रांचचे अधिकारी आणि स्थानिक पोलिसांमध्ये क्रेडिट वॉर सुरू झालंय अशी शक्यता आहे. आता बातमी बीड प्रकरणासंदर्भातली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडचे पुण्यातील हडपसरमधील अमनोरा पार्क टाउनशिपमध्ये आणखी 3 फ्लॅट असल्याची माहिती समोर येते. ज्योती जाधवच्या नावावर हे फ्लॅट खरेदी करण्यात आले आहेत. ज्योती जाधव वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असल्याची माहिती आहे. ज्योती जाधव ही कराडची दुसरी पत्नी आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते. एक फ्लॅट हा शरद मुंडेच्या नावावर देखील आहे. वाल्मिक कराडच्या चौकशीत अनेक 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 धक्कादायक खुलासे होत आहेत. वाल्मिक कराडला विदेशातून फोन करणारा व्यक्ती हा त्याचाच नातेवाईक असल्याचं समोर आलंय. त्याचे आर्थिक व्यवहार पाहणाराही विदेशात असल्याचं तपासात उघडकीस आलंय. त्यामुळे वाल्मिक कराडनं विदेशात गुंतवणूक केली असल्याचं बोललं जात आहे. आता कराडची विदेशात संपत्ती आहे का याचा शोध तपास यंत्रणा घेत असल्याची माहिती आहे. दरम्यान बीड प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची नियुक्ती होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. संतोष देशमुख हत्येसंदर्भात फडणवीस आणि उज्ज्वल निकम यांच्यात 10 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. संतोष देशमुख हत्या केस उज्ज्वल निकमांकडे द्या अशी मागणी देशमुखांच्या कुटुंबियांनी केली होती. उज्ज्वल निकम यांच्याकडे ही केस द्यावी अशी मागणी देशमुख कुटुंबियांनी देखील केल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याच अनुषंगानं फडणवीस आणि उज्ज्वल निकमांमध्ये देखील 10 मिनिटं चर्चा झाली आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. तृप्ती देसाई यांनी केलेले आरोप हे खोटे असल्याचं स्पष्टीकरण हिंगोलीतील दिंडोरीतील आश्रम प्रशासनानं दिलंय. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हा वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे दिंडोरीतील आश्रमातच होते असा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केला होता. त्यामुळे दिंडोरी मठाधिपती गुरुमाऊली मोरेंची चौकशी करा अशी मागणी त्यांनी केली होती.
आश्रमा जो दिंडोरीचा आश्रम आहे तिथे 15 तारखेला आणि 16 तारखेला जो मुक्काम आहे तो विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या दोघांनी केलेला आहे आणि 17 तारखेला आश्रमातून ती गाडी जी आहे त्यांची बाहेर निघालेली आहे. या प्रकरणात जेव्हा तुम्ही पुढाकार घ्याल तेव्हा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या मठाचे भक्त आहेत, त्यांची श्रद्धा आहे, त्यामुळे यामध्ये अण्णासाहेब मोरेंवर कुठलीही कारवाई करणार नाही.
शनिदेवानं त्यांनी सोडलं तर आम्ही तर माणसं आहे. तर विषय काय आहे, विषय असं आरोप करणं हे तसं याला आम्ही या आरोपांचं 100% आम्ही खंडन करतो. असा कुठलाही प्रकार इथं घडत नाही. इथं दुनियाभरचे लोक येतात, नुसते महाराष्ट्रातले नाही, जगभरातले लोक येतात. मंदिर सगळ्यांकरता खुलं असतं आणि इथं सामाजिक आम्ही जे उपक्रम आहे अध्यात्माबरोबर सामाजिक उपक्रम राबवतो. काय राबवतो ते दुनियाला माहिती आहे, मला ते तुम्हाला डिटेल्स सांगायची गरज नाही, दुनिया जाणते. आणि जे काही असं कोणी आरोप केले असतील आता ते त्यांचा काय हेतू असेल ते आम्हाला सांगता येत नाही, पण या आरोपात कुठलंही तथ्य नाही.
तर बीडच्या केज तालुक्यातील राजेगावमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आलंय. नानासाहेब चौरे हा कराड समर्थक पाण्याच्या टाकीवर चढला. पाण्याच्या टाकीवर चढून कराडवरील गुन्हे मागे घ्या अशी मागणी हा आंदोलक करतोय. कराडवरील गुन्हे मागे घेतल्याशिवाय खाली उतरणार नाही असा आक्रमक पवित्रा या आंदोलकानं आता घेतलाय. पुढे पुढच्या बातमीकडे. 2023 मध्ये राज्य सरकारला कृषी साहित्य खरेदीच्या धोरणात बदल करण्याची गरज का पडली असा सवाल मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं केलाय. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी कृषी विभागाची डीबीटी योजना बंद केली. त्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावेळी खंडपीठानं धनंजय मुंडेंच्या कार्यकाळात धोरण कशासाठी बदललं या संदर्भात राज्य सरकारकडे स्पष्टीकरण मागितलंय.
2016 पासून तर 2023पर्यंत प्रचंड GRs बदलले. उच्च न्यायालयात जनहित याचिकेद्वारे मी चॅलेंज केलेलं आहे. त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने त्याचा कॉग्निझन्स घेऊन असं होल्ड केलं आहे की शासनाने इतक्या जास्त किमतीचं प्रोक्युअरमेंट करण्यासाठी का किंमत लावली, त्याच्यामुळे शासनाने त्याच्यात काय निर्णय घेतला, कशाच्या आधारे निर्णय घेतला, या सर्व गोष्टींचे डिटेल्स शासनाने 29 तारखेला जानेवारीच्या उत्तरासकट राज्य शासनाला मागितलेला आहे.
5 डिसेंबर 2016 कृषी साहित्य खरेदीसाठी डीबीटी योजना सुरू. 23 ऑक्टोबर 2023 धनंजय मुंडेंनी डीबीटी योजना बंद केली. राज्य सरकारनं 103 कोटी 95 लाखांचा निधी देखील मंजूर केला होता. धनंजय मुंडेंच्या कार्यकाळात धोरण कशासाठी बदललं? हायकोर्टानं राज्य सरकारला स्पष्टीकरण मागितलं. बीड जिल्हा दोन सख्ख्या भावांच्या हत्येनं आता हादरलाय. आष्टी तालुक्यातील बाहिरा परिसरात दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अजय भोसले, भरत भोसले असं हत्या झालेल्या भावंडांची नावं आहेत. कृष्णा भोसले नावाचा तिसरा भाऊ गंभीर जखमी आहे. जमावानं तीन भावांवर लोखंडी रॉड, धारदार शस्त्रानं हल्ला केला होता. या प्रकरणी 4 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. दरम्यान हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
दोन्ही साईडला दोन पडले ते पोरं आमचे जीवच मारले त्यांनी, टामीनी मारले, कोणी गुप्तीने मारले, ते साईडचे पळून गेले. चांगले 25-30 माणूस होतं.
दिराला मारलं तिथं आधी मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला. तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही. मारलं ह्यांना येऊस तर मग आले सगळे गोळा झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं का खड्ड्यात लपलेले होते ते आणि गपचीप येऊन मारलं त्यांना.
आमचे आम्हाला बदला पाहिजे. आम्ही बदला घेतला तर आम्हाला काही नको, त्यांचं धन नको, जन्म नको, काही नको आम्हाला. आम्हाला बदला पाहिजे.
जुन्या भांडणाच्या वादावरून वाद झाला. हे दोन्ही बाजूचे जे आरोपी आणि फिर्यादी आहेत यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. यांच्यावर सोलापूर तसेच नगर येथे जबरी चोरी, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहे. त्याच्याच वाटणीवरून यांच्यामध्ये वाद झालेला. जे याच्यात अजून पाहिजे आरोपी आहेत अशा आरोपींना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 3 टीम तयार केलेल्या आहे. त्यांचा माग घेत आहे. त्यांना लवकरच ताब्यात घेऊन त्यांनाही या गुन्ह्यामध्ये अटक करत आहोत.
आंबेडकरी अनुयायांकडून परभणी ते मुंबई लॉंग मार्च काढण्यात येतोय. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडेंच्या कुटुंबाला न्याय देण्याच्या मागणीसाठी हा लॉंग मार्च काढण्यात आलाय.
कोई धर्म नहीं, रोटी का कोई धर्म नहीं, पानी की कोई।
50,000च्या वर लोक ज्या बाबाच्या अंत्यविधीला होते, 45 वर्ष ज्या बाबांनी आंबेडकरी चळवळीसाठी महाराष्ट्राच्या चळवळीत काम केलं, त्या बाबाला या सरकारने 5 लाख रुपये दिले. लाज वाटली पाहिजे प्रशासनाला घोषणा करताना सुद्धा. आणि देव माझा सोमनाथ बंधू
नैवेद्य आम्हाला गोड बोललं आणि तिथून पाठवून दिलं. आज 8 दिवस झालेत. कोई धर्म नहीं, रोटी का कोई धर्म नहीं.
महिलेशी हुज्जत घालणाऱ्या तृतीयपंथीयाला नागरिकांनी चांगला चोप दिलाय. बीडच्या माजलगाव शहरामध्ये ही घटना घडली. महिलेनं 20 रुपये दिल्यानंतर देखील तृतीयपंथीयानं जास्तीचे पैसे मागत महिलेशी हुज्जत घातली आहे. त्यानंतर नागरिकांनी तृतीयपंथीयाला बेदम चोप दिलाय. तृतीयपंथीयाची पैशासाठी महिलेशी हुज्जत पाहायला मिळाली आणि अखेर महिलेशी हुज्जत घालणाऱ्या तृतीयपंथीयाला चोप देण्यात आलाय. बीडच्या माजलगाव शहरामध्ये ही घटना घडली आहे. 20 रुपये दिल्यानंतरही महिलेशी या तृतीयपंथीयानं हुज्जत घातली. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पुण्याच्या दिशेनं येणाऱ्या एका खासगी बसला अचानकपणे आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याची प्राथमिक शक्यता वर्तवली जाते. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र बस पूर्णतः जळून खाक झाली आहे. पुढच्या बातमीकडे 26 जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे. लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता देण्याचा कुठलाच निर्णय घेण्यात आलेला नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्त्यासाठी महिलांना वाट पाहावी लागणार आहे असा आरोप विरोधकांनी केला. त्यावर आता बावनकुळेंनीच उत्तर दिलंय.
लाडक्या बहिणीचा हप्ता 26 जानेवारी पर्यंत मिळेल अशी चर्चा आहे.
नाही, मिळणारच आहे, चर्चा नाही, मिळणारच आहे. तारीख 26 तारखेच्या आत.
पुढची बातमी. आरोपीच्या लग्नासाठी मुंबई उच्च न्यायालयानं तात्पुरता जामीन मंजूर केला. लग्नासाठी आरोपीला 2 आठवड्यांसाठी जामीन देण्यात आलाय. पुणे पोलिसांनी विमा कंपनीच्या फसवणूक प्रकरणात आरोपी शिवम तिवारीला डिसेंबर 2024 मध्ये अटक केली होती. गुन्हा दाखल होण्यापूर्वीच आरोपीचं लग्न ठरल्यानं त्याला 2 आठवड्याचा जामीन देण्यात आलाय.
परंतु तो न्यायालयीन कोठडी असल्यामुळे त्याचं लग्न होणं अशक्य होतं. त्यामुळे त्याला जे पोलिसांनी 8 न्यायालयामध्ये ठेवलं होतं कोर्टाच्या आदेशाने, त्याला दाद मागण्यासाठी आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली होती. त्या दाद मागितल्यानंतर कोर्टाने आम्हाला एवढाच प्रश्न विचारला होता की त्याचं लग्न हा गुन्हा घडण्याच्या FIR दाखल होण्याच्या आधी ठरलेलं आहे का नंतर ठरलेलं आहे. त्या संदर्भातले पुरावे दिल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने त्याला 2 आठवड्याचा अंतरिम जामीन मंजूर केला.
नवरा बायकोच्या घटस्फोटासंदर्भातल्या एका खटल्यात अलाहाबाद उच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलंय. पत्नीची दारू पिण्याची सवय ही पतीविरुद्ध क्रूरता नाही असं न्यायालयानं म्हटलंय. जोपर्यंत नशेत पत्नीकडून पतीसोबत अभद्र किंवा अनुचित प्रकार घडत नाही तोपर्यंत ही क्रूरता ठरत नाही असं न्यायालयानं मत नोंदवलंय. पतीकडून असे कुठलेही पुरावे न्यायालयात सादर करण्यात आले नाहीत, त्यामुळे पत्नीकडून क्रूर व्यवहार केला जात असल्याचं सिद्ध झालं नाही.
पारनेरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मुलीचा मृत्यू झाल्याची घटना समोर येते. पारनेरमध्ये ही घटना घडली आहे. राहत्या घरात मुलीवर बिबट्यानं हल्ला चढवलाय. नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांमध्ये सध्या दहशतीचं वातावरण पसरलंय. कृषी क्षेत्रात जागतिक क्रांती घडवणारं संशोधन नुकतंच बारामतीमध्ये कृषी विज्ञान केंद्रानं यशस्वी करून दाखवलंय. याच संशोधनाच्या आधारावर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांसह मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. आधुनिक तंत्रज्ञानाचा शेतात वापर करण्यासंदर्भातील प्रात्यक्षिकं या प्रदर्शनात दाखवण्यात येत आहे. 21 जानेवारीपर्यंत हे कृषी प्रदर्शन सर्व शेतकऱ्यांना खुलं असेल. शेतीत AIचा यशस्वीरित्या केलेला वापरही प्रदर्शनात अनुभवता येणार आहे. हे तंत्रज्ञान कृषी क्षेत्रासाठी गेम चेंजर ठरणार असून उसापाठोपाठ भाजीपाला आणि फळबागांसाठीही या तंत्रज्ञानाचा प्रयोग केला जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर हे तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी यावेळी दिली आहे.
शेतकऱ्यांनी विचारलं की साहेब फरक आहे, तर मी म्हणतो शेतकरी तोच आहे, जमीन तीच आहे, ऊस तोच आहे, पण तरीसुद्धा तुमचं कमीत कमी उत्पन्न आम्ही 40% वाढवणार आहोत. कमीत कमी तुम्ही 40% खर्च शेताचा, ऊसाचा, खताचा खर्च कमी करणार आहोत आणि कमीत कमी 40% पाण्याचा खर्च कमी करणार आहोत आणि त्याच्यामुळं खर्च कमी उत्पन्न जास्त हे सुद्धा होणार. म्हणजे फक्त आम्ही त्याचं ज्ञानाचं इनपुट त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यातल्या शेतकऱ्याचं जे स्किल आहे, आज शेतकरी आहेत का 80-90% आहेत, पण हजारातला एखादा. या इथे आपल्या टेक्नॉलॉजीमुळे कुठलाही शेतकरी हे काम करू शकेल आणि त्याला तेवढं उत्पन्न मिळू शकेल, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि किती कॉस्ट त्याला 5,000 रुपये एकराला. कुठलाही शेतकरी नाही म्हणू शकत नाही की मला हे परवडत नाही म्हणून.
आणि आता बातमी कुंभमेळ्या संदर्भातली. कुंभमेळ्यामधल्या मॉडेल साध्वीवरून आता महंतांमध्येच वाद पेटलाय. नेमका काय वाद पेटलाय पाहूया.
प्रयागराजमध्ये महाकुंभात महावाद. साध्वीच्या भगव्या वस्त्रावरनं वाद पेटला. मॉडेल साध्वीवरनं महंतांमध्ये जुंपली. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभातलं पहिलं शाही स्नान होऊन 2 दिवस उलटले नाहीत तर महंतांमध्ये वाद सुरू झालाय आणि याचं कारण ठरली आहे मॉडेल साध्वी हर्षा रिछारिया.
आधीच हर्षाला महाकुंभातील पहिलं अमृत स्नान करू देणं आणि महामंडलेश्वर यांच्या शाही रथावर बसण्यावरनं वाद निर्माण झाला होता. ज्योतिषपीठातील शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी या प्रकारावर संताप व्यक्त केला असतानाच अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष महंत रवींद्र पुरी यांनी भगवे कपडे घालणं हा गुन्हा नसल्याचं म्हणत हर्षाच्या कृतीचं समर्थन केलेलं आहे. तर स्वामी आनंद स्वरूपांनी भगवं वस्त्र कुणी धारण करावं याबाबत भाष्य केलेलं आहे. याआधी अविमुक्तेश्वरानंद यांनी कसा संताप व्यक्त केला होता पाहूयात.
धर्म का क्षेत्र है, इसमें चेहरे की सुंदरता तात्पर्य नहीं रखती है, इसमें हृदय की सुंदरता। जब हमारा हृदय शुद्ध है कि नहीं, पवित्र है कि नहीं, हम लोकोन्मुखी हैं कि नहीं, लोक सेवा के लिए तत्पर हैं कि नहीं, ये सब बातें यहाँ पर काउंट करती हैं। दिखेगा कि जो साधु संत हैं वो चेहरे पर भी कुछ भस्मी अस्मी पोत ले रहे हैं, मिट्टी पोत ले रहे हैं, ताकि कुछ अगर हो भी तो वो भी छुप जाए।
ती एक मॉडेल आहे आणि सोशल मीडियावर लोकप्रिय आहे. तिनं भगवी वस्त्र घातली ही आपली परंपराच आहे, हा गुन्हा नाही. हर्षानं निरंजनी आखाड्यातील महामंडलेश्वर यांच्याकडनं मंत्रदीक्षा घेतली होती. ती संन्यासी नसून केवळ मंत्रदीक्षा घेतली असल्याचंही तिने सांगितलंय. ती रथावर बसली होती आणि लोकांनी तिला लक्ष्य करायला सुरुवात केली. हर्षा रिछारिया निरंजनी आखाड्याचे महामंडलेश्वर कैलाशानंद महाराज यांची शिष्य आहे. मध्य प्रदेशातील भोपाळमधील हर्षा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. तिचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत. एका रात्रीत हर्षाचे फॉलोअर्स वाढलेत. अध्यात्माच्या आवडीमुळे हर्षा कुंभमेळ्यामध्ये सहभागी झाली. याबाबत स्वतः हर्षानं सुद्धा स्पष्टीकरण दिलंय. मात्र तरीही तिच्यामुळे आता कुंभमेळ्यामध्ये वाद उफाळलाय. याबाबत स्वामी आनंद स्वरूप म्हणतात, सनातन धर्म हा केवळ श्रद्धेचा विषय नाही, तर ते जीवनाचं तत्वज्ञान आहे, जे सत्य, धर्म आणि मोक्षाचा मार्ग प्रशस्त करते. महाकुंभ हा केवळ एक कार्यक्रम नसून धर्माच्या पुनर्स्थापनेची संधी आहे. माझा संदेश स्पष्ट आहे, धर्माची प्रतिष्ठा राखणं, भगव्याचं रक्षण करणं आणि सनातन परंपरा जपणं ही आपली अंतिम जबाबदारी आहे. स्वामी आनंद स्वरूप. मॉडेल साध्वी हर्षा रिछारियावर आता आध्यात्मिक क्षेत्रातून सुद्धा टीका होऊ लागल्यानं तिनं कुंभमेळ्याच्या ठिकाणाहून निघून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्लीज नहीं। शर्म आनी चाहिए कि एक लड़की जो धर्म से जुड़ने के लिए आई थी, धर्म को जानने के लिए आई थी, सनातन संस्कृति को जानने के लिए आई थी, आपने उसे इस लायक भी नहीं छोड़ा कि वो पूरे कुंभ में रुक पाए। वो कुंभ जो हमारी जीवन में एक बार आएगा, आपने वो कुंभ एक इंसान से छीन लिया। अब जहाँ पे पहले मैं आई थी पूरे महाकुंभ में रहने की मंशा से, इच्छा से, वहां अब शायद मैं नहीं रह पाऊंगी। पूरे 24 घंटे इसी रूम को देखना पड़ रहा है, तो it's better कि मैं फिलहाल यहाँ से चली जाऊं।
आस्थेच्या या कुंभमेळ्यामध्ये एका मॉडेल साध्वीमुळे महावाद निर्माण झालाय एवढं मात्र नक्की. Bureau report, Saam TV.
एक महत्त्वाची बातमी समोर येते. अभिनेता सैफ अली खानच्या पाठीतून काढलेल्या चाकूच्या तुकड्याचा फोटो आता समोर आलाय. चाकूचा फोटो साम टीव्हीच्या हाती लागलाय. सैफ अली खानवर याच चाकूनं हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यानंतर चाकूचा तुकडा सैफच्या पाठीत अडकला होता. सैफवर शस्त्रक्रिया करून 2.5 इंचाचा चाकूचा तुकडा बाहेर काढण्यात आला. या चाकूच्या तुकड्याचा फोटो आता साम टीव्हीच्या हाती लागलाय.